असेल काहीच धंदा नाही, काहीच काम नाही आपल्याला. भाजप लेकर भाजप, वारे कमळ ना आ गया कमळ. याच्या पलीकडे जोशीताई कुठलं काम केलं नाही, त्यामुळे फुकून फुकून जावं लागलं. शेवटी सामान्य कार्यकर्ता आपल्यासाठी जीवाचं रान करतो, त्याला आयुष्यात कधी काही मिळत नाही. प्रेम आणि त्याच्या खांद्यावर ठेवलेला हात ही कार्यकर्त्याला केलेली शेवटची परतफेड असते. एवढा हात जोडून विनंती करतो, तेवढी तुम्ही लक्षात ठेवावी, एवढी विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो. मित्रो, चांगलं काम करणाऱ्याची आपल्या पक्षात नेहमीच असते. मला आता कोणतरी सांगत होतं की निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी आपला रेवतकर नावाचे, बरोबर, महादेवराव रेवतकर, शनी चौक, प्रचार करून शेवटच्या क्षणी हार्ट अटॅक आणून बिचारा स्वर्गवासी झाले. म्हणजे त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम केलं. मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र आदरांजली व्यक्त करतो. पण असा एक एक कार्यकर्ता भाजप जो आहे, म्हणून धनाढ्य विरुद्ध कार्यकर्ता अशी असलेली निवडणूक आपण या ठिकाणी जिंकलेलो आहे. पण आता आपण जिंकलो, कामाला लागलो, भाऊच्या माध्यमातून आपली सर्वांची कामं होईल. काही कुठे तुमच्या मनात राजी नाराजी असली निश्चित माझ्याशी बोला, भाऊशी बोला. भाऊनी ऐकलं नाही तर मला सांगा, आम्ही भाऊशी बोलू. पण एखाद्या कृतीतून आपली नाराजी दाखवणं हे पक्षाप्रती अविश्वास व्यक्त करण्याजोगं आहे. शेवटी पक्षाचे लोक, आपण व्यक्तीसाठी लढणारे लोक नाही. आता जसं मला सांगितलं बाबूंनी, मी तुमच्या सर्वांच्या निवडणुकीत 28-27 तारखेपर्यंत काम करत होतो. 28ला मला बोलावून सांगितलं का सुधाकरराव तुम्हाला आजच्या आज पश्चिममध्ये फॉर्म भरावा लागतो, कठीण आहे. गेलो, लढलो, 2-2.5 हजारांना हरलो असेल. पण मी जर जिंकलो असतो, बरोबर जिंकलोच आहे, मी हरलो नाही, मी मानत नाही. 12 दिवसात 98,000 मत कोण घेते? पण जिंकलो असतो तर नागपूर जिल्ह्यातलं काँग्रेसचं शटर बंद केल्याशिवाय राहिलो नसतो, हा माझा संकल्प होता. थोडासा अपूर्ण राहिलाय, आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं तो सुद्धा मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, अभिवचन आपल्याला देतो. आता संघटनेचं पर्व आहे. संघटनेच्या पर्वात लाडल्या बहिणी 90,000 आहे आपल्याकडे. आणि पक्षाने सांगितलं की प्रत्येक बूथवर 200 सदस्य आपल्याला करायचे. आता याच्यामध्ये तुम्ही करणार 100% होणार, यात कुठेही माझ्या मनात शंका नाही. पण एक दोन गोष्टीच्या शंका तेवढ्या बोलतो आणि माझं बोलणं मग संपवतो. आपण जेव्हा सभासद करायला जातो तर त्याच्या घरी एक तर मूडच शेपत नाही, त्याला तुम्ही बोलून त्याचा कार्यक्रम करतो. असं करू नका, कारण तुम्ही मतं मागायला गेले, तुम्ही त्याच्यासोबत दुःखाच्या चर्चा करा. त्या वेगात आवेगात त्यांनी आपलं मतदान केलेलं आहे, पण त्याच्या मनातलं बरंच काही त्याला बोलायचं आहे. ऐकून घ्या, काय फरक पडेल ऐकलं, बसा आणि त्याच्याकडे बसून त्याला भारतीय जनता पार्टीचा सदस्य करा. आता हे सदस्य करणं, जुना काळ असा होता जेव्हा मी 90, 92, 94 पासून, मी 90 पासून काम करतो, तेव्हा पावती बुक यायचं, मग आपण पुस्तकं वाटायचे, 5 पुस्तकं मुक आले, 5 आले, मग प्रत्येकाच्या घरी जायचं, पावती भरायची, 5 रुपयाची पावती फाडायची, 5 रुपये घ्यायचे आणि मग तो सदस्य. आता तो पुस्तक जमा केले का मग त्याचा सक्रिय सदस्य. पण आता तशी स्थिती नाही. आणि तेव्हा तर एवढ्या गमती व्हायच्या. आमचा एक नगरसेवक होता, हार्ड वर्कर होता, पण थोड्याशा सवयी बरोबर नव्हत्या. त्याला 10 पुस्तक दिले, 10 पुस्तकाचा हिशोब 750 रुपये होत होता. तर त्यांना पाहिलं जमला कार्यक्रम, इमानदारीनं सदस्य केले भाऊ, पण हिशोब कधी नाही दिला त्यांनी, हिशोब कधी नाही दिला. पक्षाने ती सोय आता काढून घेतली. आता तुम्हाला ऑनलाईनच करायचं आहे आणि प्राथमिक सदस्याला पैसे भरायचे नाही. पण समजा तुम्ही त्यांच्या घरी गेले आणि 88 0 0 0 0 20 24 एवढी बटन दाबली आणि समजा तुम्ही निघून गेले, तर एक गोष्ट लक्षात ठेवता, माझा शब्द चांगला लक्षात, एवढं करून जर ते निघून गेले तर फक्त मोबाईल सदस्य बनेल भाजपचा. कोण बनेल सदस्य? मोबाईल. तो व्यक्ती बनणार का? अरे तो व्यक्ती बनेल का? नाही.